आज आपण मस्त अशी रस्सा भाजी बनवणार आहोत गवारची. कुठल्याही प्रकारचं वाटण न करता, कुठलेही एक्स्ट्रा मसाले न वापरता आपल्या रोजच्या वापरातले मसाले वापरून. कढईमध्ये मी आता 1 चमचा तेल टाकलं आहे आणि गवार गरम पाण्यामध्ये धुवून घेतली आहे. गरम पाण्यामध्ये याच्यासाठी धुवायची की त्यातला उग्रपणा कमी होतो. आता गवार छान भाजून घ्यायची तेलावरती, त्याला मस्त छान चमक येते. हे पहा, या प्रकारे आता काढून घेऊया. कढईमध्ये मी आता 2 चमचे तेल टाकले. जिरे आणि लसूण वाटून टाकायचं त्याच्यामध्ये. जिरे लसूण छान फ्राय झाल्यानंतर आपण कांदा टाकणार आहोत. कांदा छान फ्राय करून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत फ्राय करायचा. कांदा थोडा जास्तच घ्या, म्हणजे छान मस्त ग्रेव्ही होते. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये मसाले टाकू. 1.5 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा हळद. आता हे छान तेलावरती मसाले परतून घ्यायचे. मसाले परतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये गवार टाकून घेऊया. गवार छान तेलावरती परतून घ्यायची आहे. हे पहा, आता याच्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे भाजून मिक्सरला दळून त्याचं कूट केलेलं आहे. आता हे छान परतून घ्यायचं तेलावरती. पाहू शकता, या प्रकारे छान परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण 2 वाट्या गरम पाणी टाकून घेऊया. गवार शिजायला जेवढं पाणी लागेल साधारण तेवढं पाणी, 2 ते 3 वाट्या गरम पाणी. आणि ह्याला झाकून ठेवू. चवीनुसार मीठ, मीठ आधी टाकलं तरी चालेल, मी मीठ टाकायला विसरली होती. आता ताट आपण उलटं ठेवलं आहे, ताट सरळ ठेवलं तर ताटाला मसाला चिटकतो म्हणून. एक हे पहा, 7 ते 8 मिनिटानंतर मस्त रंग आलेला आहे आणि आता आपली भाजी शिजलेली आहे. मस्त रस्सा भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.